Indrajeet सावंतांना धमकावण्याचं धारिष्ट हे प्रशांत कोरटकरमध्ये आलं. याशिवाय शिवरायांचा अपमान सुद्धा केला, शिवीगाळ केली. अत्यंत अश्लील शब्दामध्ये हा संवाद माध्यमांमध्ये व्हायरल झाला होता. महिनाभरानंतर कोरटकरला अटक केली. 3 दिवसांची पोलीस कोठडी, नंतर 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. पण आता प्रशांत कोरटकर याचे संबंध हे एका बुकीशी असल्याचं सांगितलं जातं आणि हा बुकी चंद्रपूरचा आहे. सिद्धार्थ प्रीमियर नावाच्या एका हॉटेलमध्ये त्याचा मुक्काम होता आणि या मुक्कामात धीरज चौधरी याची भेट झाली. या धीरज चौधरी आणि याच्यासोबत आणखी काही लोक जोडले गेलेले आहेत, त्याचा तपास सुद्धा पोलिसांना करावा लागणार आहे. या धीरज चौधरीला आणि सिद्धार्थ प्रीमियरच्या हॉटेल मालकाला आणि मॅनेजरला सुद्धा कोल्हापूर पोलिसांनी समन्स बजावले, पण ते अद्याप पोलीस स्थानकामध्ये, राजावाडी पोलीस स्थानकात हजर झाले नाही. आता हे संपूर्ण प्रकरण शिवरायांचा अपमान, शिवीगाळ, अश्लील भाषेचा वापर आणि धमकावणं इतका तर आहेच, पण याच्या पलीकडे काही कोरटकराचे लागे बांधे कुणाकुणासोबत होते याचा तपास पोलिसांना करावा लागणार आहे. कारण जर खुलासे होत असतील, आणखी काही माणसांचे काही आर्थिक व्यवहार यात आहे का, कुणी मदत पुरवली, तेलंगणामध्ये चंद्रपूरमधून त्याला कोण घेऊन गेलं, यामध्ये कोणते व्यक्ती सहभागी होते आणि आरोपीला अशा प्रकारची मदत करणारे लोक जर पुढे येत असेल तर त्यांना सुद्धा पोलिसांना अटक करावी लागते, म्हणून काही लोकांना समन्स पोलिसांनी बजावले. दुसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे की हा धीरज चौधरी, ज्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, जो बेटिंग करतो क्रिकेट, जो बुकी आहे, हा कोरटकरला त्या हॉटेलमध्ये भेटायला आला. मुळात आधार कार्ड दिल्याशिवाय, त्याची फोटोकॉपी हॉटेल मॅनेजरला पुरवल्याशिवाय कुठल्याही हॉटेलमध्ये मुक्काम करता येत नाही, तो पोलिसांचा नियमच आहे. पण या नियमाचं उल्लंघन केलं गेलं का आणि आधार कार्ड न देताच इथे राहण्याची परवानगी हॉटेल मालकांनी, मॅनेजरनी दिली का, हे त्याला चौकशीमध्येच तो सांगू शकेल. पोलीस त्याला तसा प्रश्न विचारतील की आपसी व्यवहार म्हणून तिथे त्याचा त्या हॉटेलमध्ये मुक्काम होता का, आणि म्हणून मग संशय असा बळावतो की त्या हॉटेल मालकाचे सुद्धा संबंध हे कोरटकर याच्यासोबत होते का, हेही तपासावं लागेल. कोरटकर हा साधा सुद्धा माणूस अजिबात नाही. IPS अधिकारी, राजकीय नेते यांच्यासोबतचे फोटो त्याने स्वतःच फेसबुकवर टाकल्यामुळे तो किती उच्च पदस्थ अधिकाऱ्यांशी, नेत्यांशी संबंध ठेवून होता हे आपल्याला यापूर्वी जाहीर झालेलं आहे आणि यामध्ये वेगळं काही भाष्य करण्याची गरज नाही. कोरटकरचे सर्व फोटो हे त्याच्या फेसबुक अकाउंटवरती अजूनही उपलब्ध आहे. मग चंद्रपूरवरून तो तेलंगणाला पळून गेला. तेलंगणाला पळून गेला याचं नेमकं कारण काय हेही पाहावं लागेल. नमस्कार, मी Manoj Bhoyar, Manoj Bhoyar ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते तुम्ही अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. या चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर जाऊन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहतील. मुद्दा असा आहे की धीरज चौधरी पडवेकर, हिफाजत अली, राजू जोशी अशी 4 नावं स्वतः कोरटकरनी पोलिसांच्या जबानीत, पोलिसांना दिलेल्या जबानीमध्ये स्पष्ट केली आहे, उघड केलेली आहे. या 4 लोकांचे कोणकोणते संबंध त्याच्याशी होते, कसे होते, आर्थिक व्यवहाराचे होते का, ही गोष्ट सर्वात जास्त महत्वाची आहे. पोलिसांच्या तपासात अशा प्रकारच्या बाबी उघड झाल्या, त्याचा तपास सुद्धा पोलिसांना करावा लागतो. आणि म्हणून सरकारी वकील सूर्यकांत पोवार आणि इंद्रजित सावंत यांचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी असं म्हटलेलं आहे की कोणत्या संघटना आणि व्यक्तींची मदत ही कोरटकरला झाली. 5 ते 6 हॉटेलामध्ये त्याचा मुक्काम होता, तो मुक्काम त्यांनी कसा केला आणि तिथे ID card संबंधात काही विचारणा झाली का किंवा त्याची गरजच उरली नाही का, आपसी व्यवहार तो होता का मुक्कामाचा, हाही एक तपासाचा भाग आहे. प्रशिक पडवेकर यांना तेलंगणामध्ये कोरटकरला मदत केली, तो त्याच्या आश्रयाला होता. हा प्रशिक पडवेकर मुख्यमंत्री कार्यालयातला कर्मचारी असा आरोप काँग्रेसनं केला तरी तो भाजपनं खोडून काढलेला आहे. आणि याशिवाय भाजपनं असंही विचारलेलं आहे की तेलंगणामध्ये ज्या काँग्रेस कार्यकर्त्याच्या आश्रयाला Prashant Kortkar होता तो कार्यकर्ता नेमका कोण, त्याचं उत्तर अजिबात आलेलं नाही असं भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये म्हणतायत. आणि दुसरीकडे प्रशिक पडवेकर हा मुख्यमंत्री कार्यालयातला कर्मचारी होता, मुख्यमंत्र्यांनी त्याचा खुलासा करावा अशी मागणीही अतुल लोंढे काँग्रेसचे प्रवक्ते आहेत त्यांनी केलेला आहे. आता 2014 ते 2024 मध्ये वेगवेगळी पदं ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भूषवली. या त्यांच्या कार्यकाळामध्ये अशा नावाचा कोणताही कर्मचारी नसल्याचं केशव उपाध्ये यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता खूप वेगवेगळ्या प्रकारची आणि धक्कादायक माहिती यापूर्वी सुद्धा आली आहे, पुढेही येत राहील, पण अत्यंत खोलवर जाऊन या प्रकरणाचा तपास केला तरच प्रशांत कोरटकरचं संपूर्ण कॅरेक्टर आपल्याला लक्षात येईल की तो कुणाच्या हिमतीवरती त्यांनी शिवरायांना अपमान केला, इंद्रजित सावंतांना धमकावलं आणि त्यांनी स्वतःची ताकद या व्हायरल झालेल्या ध्वनिफितीमध्ये दाखवून देण्याचा प्रयत्न केला. कारण ही ध्वनिफीत माझी नाही, माझा आवाज हा खोटा आहे, मॉर्फ केलेला आहे असा दावा ज्या प्रशांत कोरटकरनं केला त्याच प्रशांत कोरटकरनं पोलिसांसमोर नांगी टाकली आणि हा माझाच दावा असल्याचं म्हटलं गेलं. तोपर्यंत फॉरेन्सिक लॅबमध्ये सुद्धा त्याच्या आवाजाची पुष्टी करण्यात आली आणि तो त्याचाच आवाज आहे हेही स्पष्ट करण्यात आलं. हे प्रकरण वाढत आहे. या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी सातत्यानं पुढे येत आहेत. 3 दिवसांची पोलीस कोठडी आणि नंतर 2 दिवसांची वाढवलेली पोलीस कोठडी. या 2 दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये प्रशिक पडवेकर हा माणूस सुद्धा कोण होता ज्यानं गाडी पुरवली, ज्यांना तो तिथे आश्रय दिला. धीरज चौधरी जो बुकी आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमीचा माणूस आहे, त्याचे कोरटकरशी संबंध कसे, आणि हिफाजत अली आणि राजू जोशी हे जी काही 2 नावं पोलिसांच्या तपासामध्ये पुढे आली आणि कोरटकरनी ती पोलिसांनाच ही या 4 नावांची माहिती दिली, त्यांचे आपसात संबंध कसे होते हे स्पष्ट होणं तितकंच गरजेचं आहे.
धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही माझं Manoj Bhoyar ऑफिशियल हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद. नमस्कार. प्रेक्षकांचे आभार.